Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Minority. Minority चा मराठीत अर्थ अल्पसंख्याक लोक, अज्ञात असण्याचा काळ किंवा वय, अल्पमतांत असलेला पक्ष, अल्पसंख्य, अर्ध्यापेक्षा कमी, अल्पमत, फार थोडे, अल्पमतात असलेले, अल्पसंख्याकाचे प्रतिनिधित्व करणारा होत आहे. Minorityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is very active about the rights of minorities. दुसरा वाक्य आहे, We are a minority party in the state government. तिसरा वाक्य आहे, You are definitely among the minority. चौथा वाक्य आहे, For a minority, the decision was a disappointment.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.